नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा TRP वाढावा यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाहवर सुद्धा काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये मंदार जाधव आणि गिरिजा प्रभू यांची प्रमुख भूमिका असलेली कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका येत्या 28 एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर नवीन रियालिटी शो शिट्टी वाजली रे हा नवाकोरा कार्यक्रम सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पण स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025मध्ये सायली संजीव आणि अभिनेता चेतन वडनरे यांची प्रमुख भूमिका असलेली नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याची हिंट मिळाली होती. आता इतके दिवस उलटून गेले असताना सुद्धा या मालिकेसंदर्भात कोणतीही अपडेट समोर आली नाहीये. तर मंडळी, सायली संजीव आणि चेतन वडनरे यांची प्रमुख भूमिका असलेल्या नव्या मालिकेसंदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. सध्या या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाह टाइम स्लॉट उपलब्ध नसल्याने ही मालिका येण्यास थोडा विलंब होत आहे. तर मध्यंतरी स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद होणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या, परंतु या मालिकेच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. आता कमी TRP असलेली एखादी मालिका बंद करूनच चेतन वडनरे आणि सायली संजीव यांची प्रमुख भूमिका असलेली मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येऊ शकते. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, चेतन वडनरे आणि सायली संजीवची प्रमुख भूमिका असलेल्या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाहाने कोणती मालिका बंद करावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.